ऐन दिवाळीच्या सणात आमचे पगार नाही झालेले. शासनाने भेट दिली ती किती अडीच हजार, अडीच हजार रुपयामध्ये काय येते? कारण एक तेलाचा डबा जरी तुम्ही घ्यायला गेलात तर त्यासाठी अडीच हजार सुद्धा पुरत नाहीयेत. ह्यासाठी माझ्या चाळीस आत्महत्या आत्महत्या केलेल्या आहेत. ह्याची शासनाला जरासुद्धा दया येत नाही किंवा ते आमची दखल घेत नाहीयेत. याच ठिकाणी एखादा राजकारणाचा मुलगा असता तर त्याच्यासाठी सगळं राजकारणी उठून पेटून उठतात, पण आमच्याकडे कुणी बघायला नाहीये, आमची दखल घ्यायला कुणी नाहीये. ह्या कारणासाठी ऐन दिवाळीत आम्हाला संप करावा लागतोय.
सगळे दिवाळी साजरी करताना एस टी कर्मचाऱ्यांना रस्त्यावर दिवाळी का साजरी करावी लागली यामागचं भीषण वास्तव एस टी बस वाहक मीना जाधव यांच्याकडे पाहिले तर सहजपणे लक्षात आल्याशिवाय राहत नाही. या आहेत मीना संतोष जाधव. सांगली एस टी आगारामध्ये वाहक पदावर गेल्या दहा वर्षांपासून त्या काम करतात.
एस टीत काम करते, माझा पगार इतका तुटपुंजा की त्यात संसार करणं म्हणजे आता होत नाहीये. कारण कसं झालंय, दहा वर्ष झाले सर्व्हिस करून आमचा पगार आता अठरा ते एकोणीस हजार रुपये आहे आणि थोडं कर्ज काढल्यामुळं कटिंग म्हणून आमच्या हातात सगळे मिळून जातात किती पाच हजार सहा हजार एवढा पगार येतो. त्या पगारात घर भाडं तीन हजार रुपये, घरातल्या वयस्कर आई आहे, त्यांचा दवाखाना आहे, मुलांचं शिक्षण आहे, हे सगळं होत भागलं जात नाहीये. हा संसार चालवण्यासाठी घरी काही वेळेला कपडे शिवायला लागतात, कपडे शिवते, मध्ये मध्ये मेसचे डबे केलेत. माझी आई माझ्याबरोबर असते, ते दोन घरची स्वयंपाकाची कामं करते, त्याची मदत मला करते. माझ्या मिस्टरांचा रिक्षाचा रिक्षा आहे, पण भाडं कधी लागलं कधी नाही, त्यामुळं त्यांचा म्हणजे पूर्ण सपोर्ट मला काही मिळू शकत नाही. पण हा संसाराचा गाडा वाढण्यासाठी आई आई मदत करते, मी हे स कपडे शिवते, मेस चालवते, त्याबरोबर हे काम करते. ड्युटी जशी होईल त्याप्रमाणे ॲडजस्ट केलं जातं. ड्युटीला आम्ही काही वेळेला सकाळी गेलो की संध्याकाळी येतो.
मुलांचं शिक्षण, घरभाडं, आरोग्य आणि इतर गोष्टी असा ढीगभर खर्च, पण मीना जाधव यांच्या हातात येणारा तुटपुंजा पगार आणि त्यांच्या पतीची जेमतेम कमाई यामुळे घरखर्च चालवणं कठीण असल्याने मीना यांना एस टीची डबल ड्युटी करावी लागते. त्यामुळे पंधरा दिवस मुलांची भेट देखील होत नाही. एवढं करून देखील मीना यांना संसार चालवणं अवघड असल्यानं त्या घरात शिलाई मशीनवर कपडे देखील शिवतात.
आम्हाला कुठला सणवार किंवा काय असं नसते. आज ह्या आता संप करण्याचं कारण मेन हे आहे की माझ्या चाळीस बंधू भगिनींनी आत्महत्या केलेली आहेत, कारण ह्या तुटपुंच्या पगारात त्यांना सं-, संसार करणं स-, शक्य झालं नाही, कारण प्रत्येकाचे उदरनिर्वाह होत नाहीत या पगारात. आम्हाला पण वाईट वाटते की आमच्यामुळे प्रवाशांचा हाल होतोय, पण प्रत्येक वेळेला हेच आहे, आमच्यासाठी नाही, आम्ही शासनासारखी सेवा देतो, शासनासारखं आमचं काम आहे, कारण दिवस रात्र आम्ही राबतो इथून ह्या गावाहून. कारण एस टी ही अशी आहे की ती महाराष्ट्राच्या पार कानाकोपऱ्यात पोचलेली आहे आणि त्या ठिकाणी आम्ही जाऊन तिथं सेवा देतो. काय काय वेळेला आम्हाला पोटाला अन्न खायचा वेळ मिळत नाही. लॉंग रूटला गेलं की जेवण असते कधी नसते, हे अशा ह्या परिस्थितीत आम्ही लोकांची सेवा देत सेवा करत असतो. तरी सुद्धा हे आमच्याकडे का नाही बघितलं जात, का आमच्याकडे दुर्लक्ष केलं जाते? शासना एस टी शासनाची म्हणतात, मग शासनासारखा आम्हाला पगार का नाही, त्यांच्यासारखं आम्हाला भत्ते का नाहीत, त्यांच्यासारख्या सुविधा आम्हाला का नाही आहेत? आज म्युन्सिपाल्टीमध्ये काम करणाऱ्या माणसाला सुद्धा पगार आमच्यापेक्षा जास्त आहे, पण आम्ही एवढं शासनाचं काम करतोय तरी आमचा पगार एवढा कमी का?